तिथे बदलापूरमध्ये पण सर काही ग्रामीण भागामध्ये काही लोकांनी फसवलं आपल्याला ग्रामीण भागामध्ये, त्यांनाही उद्या जिल्हा परिषद लढवायचे आहे. आज आपली ताकद तर इतकी झालेली आहे का आपण आपलेच लोक निवडून आणू शकतो, एवढी आपली ताकद झालेली आहे. या भागामध्ये अनेक गोडबोले पुढारी आहेत, ते उद्या विधानसभा येतील, गोड गोड बोलतील, खांद्यावर हात टाकतील, जिल्हा परिषद येतील, तर त्यांच्या कुठल्याही माणसाला माझ्यापर्यंत संपर्क करून देऊ नका. म्हणजे ही जी समोर बसलेली मायबाप जनता आहे, हेच माझे सगळे कुटुंब आहे. या व्यतिरिक्त माझं कुटुंब कुठलंही नाही आहे. गावातलं मतदार आहे. नाहीतर आज निवडणुकीला गोड काय होतं का, कार्यकर्त्याकडून आला का मला त्याला रिस्पेक्ट द्यावा लागतो. परंतु ज्यांनी ज्यांनी आताच्या काळामध्ये आपल्याला विरोध केलेला आहे, बघूया, घोडा मैदान कुठे काय लांब जात नाही. आपलं काय कोणाशी वैरत्व नव्हतं. आपण ज्यांनी ज्यांनी सांगितलेलं प्रत्येक माणसाचं काम करण्याचा आपण प्रामाणिकतेने प्रयत्न केलेला आहे. आजही दिवस रात्र आपण 100% तुम्ही आम्ही समाजाची सेवा करतोय. आपल्याला नक्कीच सांगतोय, पुढचा काळ ज्याच्याबरोबर तरुण असतात, ज्याच्याबरोबर भगिनी असतात, त्याचंच राज्य देशावर असतं. पुढचं राज्य हे आपलं असेल, त्यामुळे काय फार काय तुम्हाला काळ सोसायला लागणार नाही, एवढी तुम्हाला मी नक्कीच खात्री देतो. परंतु आपण सर्वजण एकत्रित राहायचं, आपला गाव एकत्रित करायचा, आपला विभाग एकत्रित करायचा, आपला ग्रामीण तालुका ठीक आहे, त्या बाजूला तुम्हाला मतदान नसेल झालं तिथे आम्ही कैलास का आम्ही दुसऱ्या पद्धतीने फिल्डिंग लावू आगरी पट्ट्यामध्ये, त्याचीही तुम्ही काही काळजी करू नका. भिवंडीत मतदान नाही झालं त्या पंकज कैलासला सांगितलं तुम्ही आता ग्रामीण भाग सांभाळा, तिथे मी माझ्या पद्धतीने नवीन लावेल. कल्याणमध्ये मतदान चांगलं झालं 20,000, परंतु ते आपल्याला 1,20,000 करायचे, त्यासाठी आपण 3-3 माणसं तिथे टाकलेत. मुरबाड तालुक्यामध्ये सर्वाधिक मतदान आपल्याला झालं, बदलापूरला कमी झालं, तिथं परत अजित जाधवला टाकलं, का जेणेकरून आपल्याला पुढच्या 2-4 महिन्यामध्ये आपण हे अव्वल दर्जाला गेलो पाहिजे. तिथे बदलापूरमध्ये पण सर काही ग्रामीण भागामध्ये काही लोकांनी फसवलं आपल्याला ग्रामीण भागामध्ये, त्यांनाही उद्या जिल्हा परिषद लढवायचे आहे. आज आपली ताकद तर इतकी झालेली आहे का आपण आपलेच लोक निवडून आणू शकतो, एवढी आपली ताकद झालेली आहे.